शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी Laxman Jagtap, United Genetics India Private Limited या कंपनीकडून आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण अ, टरबूजाचे ट्रायल होती, त्या ट्रायलच्या प्लॉटवर आलेलो आहेत. आपले शेतकरी बांधव आहेत, त्यांना कसा राहिला अनुभव हे बघण्यासाठी आलेलो आहेत. आपण यू जी ट्वेंटी या व्हरायटीच्या बघण्यासाठी आलेलो आहेत. तर आपण शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊ. भाऊ नमस्कार.
अ, नमस्कार सर.
अ, म- मला आपलं नाव सांगा,
मी बाबू गाडगे.
अ, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अ, मी बाबू गाडगे, निमगाव सव्वा. Mobile number double nine seven zero seven one seven two three five.
बरं, हे टरबूज जे लावले तुम्ही ते कोणत्या कंपनीत लावले आणि कोणती व्हरायटी लावली?
मी यू जी ट्वेंटी म्हणून का नवीन सीड्स आहेत, त्याचे आपण जरा डेमो प्लॉट केलेला आहे.
बरं, अं, तुम्हाला कसं राहिले आतापर्यंत? एवढ्या पावसाळ्यात तुम्ही लागवड केली तर कसं वाटतंय तुम्हाला?
आणि पावसाला चांगला व्यवस्थित प्लॉट राहिला आहे.
हा
मरीचं प्रमाण खूप कमी आहे.
हा, एवढा पाऊस असतानाही मर आली नाही.
वेल्टिंग एवढ्या पाऊस असताना वेल्टिंग काही कुठं जाणवलं नाही मला.
बरं, रोगप्रतिकारक क्षमता कशी राहिली?
हो, चांगलं, एकदम एक नंबर चांगली.
एक नंबर राहिली.
एक नंबर.
बरं, आपण अं, फळाची साईज मला सांगा, कशी राहिली साईज?
साईज साधारण साडेचार ते पाच किलोपर्यंत आहे.
बरं, एवढी पाऊस असतानाही अं,
एवढी पाऊस असताना या प्रकारची चांगली साईज आहे.
साडेचार ते पाच किलो पर्यंत साईज आहे.
हो.
बरं, मला सांगा भाऊ, अं, बाकी शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही लागवड करायला?
आणि आता पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून तर चांगली लागवड आहे, अं, रोपं चांगली आहेत, सीड्स पण चांगले आहे.
हा हा
आणि आपण आता याच्यात अं, उन्हाळ्याच्या टायमाला ज्या टायमाला एक प्रयोग करून बघू, त्यावेळेस माझ्या अंदाजे याच्यात नक्कीच वाढ होईल वजनात, कारण पावसाळ्याचं वातावरण भेटलेलं नाही, ऊन पडलं नव्हतं, तर त्याचं वेट जरा वाढेल, तर उन्हाळ्याचं अजून अं, वजन वाढेल.
हा बर, भाऊचं म्हणणं आहे पावसाळ्यात ही चांगली राहिली, एवढा पाऊस असताना ही खूप चांगले रिझल्ट आहे, तर विल्टिंग नाहीये, रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे आणि उन्हाळ्यात त्याच्यापेक्षाही चांगली राहील. तर माझी एक विनंती सर्व शेतकरी बांधवांना की यू जी ट्वेंटी व्हरायटी लावा आणि एक तुम्ही खास उत्पन्न घ्या, चांगला अनुभव घ्या. धन्यवाद भाऊ.